खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या प्रचारार्थ malegaon त 18 मे रोजी झाली उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा. गजेंद्र अंपळकरांसह 6 जणांवर पोस्को कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश. निवडणूक जनतेनं हातात घेतल्यानं नंदुरबार व धुळ्यात india आघाडीचा विजय निश्चित, कॉम्रेड किशोर ढमाले. मतदान करा आणि 60% डिस्काउंट मिळवा, धुळ्यातील कुमारनगर येथील सेजल अमूल फुडलँडचे सुरेश कुंदनानी यांची योजना. dhule loksabha मतदारसंघाचे भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक 18 मे रोजी malegaon शहरातील कॉलेज ग्राउंडवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपाचे पक्षनिरीक्षक तथा खासदार डॉक्टर अजित गोपछडे, खासदार अनिल बोंडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, आमदार जयकुमार रावल, आमदार दिलीप बोरसे, आमदार मंगेश चव्हाण, इंद्रदेव महाराज, खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. सभेत बोलताना मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले की काँग्रेसचा जाहीरनामा हा मुस्लिम लीगचा जाहीरनामा आहे. SC STंचं आरक्षण काढून ते मुस्लिमांना देण्याचं काँग्रेसचं षडयंत्र आहे. त्यांच्या उमेदवारांचा प्रचार बॉम्बस्फोटाचे आरोपी करतो. त्यामुळे अशा काँग्रेसला थारा न देता नरेंद्र मोदींचा आणि dhule loksabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा विजय ऐतिहासिक करा, असं आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं. योगी आदित्यनाथ यांनी जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणत आपल्या भाषणाला सुरुवात केली. तसेच त्यांनी खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीला नतमस्तक होत, तुम्ही भाग्यशाली आहात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत तुम्ही जन्माला आले. जेव्हा देशात मुघलांचं वर्चस्व होतं त्या कालखंडात छत्रपती शिवाजी राजेंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जेव्हा औरंगजेब हिंदूंवर अवाजवी कर लावत होता, कर नाही भरत तर धर्मांतर करीत होता, तेव्हा राजेंनी भगवा झेंडा बुलंद करण्याचं काम केलं. मात्र आज याचं आश्चर्य होतं की malegaon येथे congress प्रदेशाध्यक्ष नुकतेच येऊन गेले. ते काँग्रेसचे सरकार आले तर राम मंदिर तोडू अशी भाषा करतात. मात्र मी म्हणतो, तुम्ही अयोध्येत पाय तर ठेवा, तुम्हाला UPचे लोक पायावर जाऊ देणार नाहीत, असा इशारा योगींनी दिला. पंतप्रधान narendra_modi यांनी राम मंदिराचं निर्माण कार्य केलं. आज 500 वर्षात प्रतीक्षेनंतर रामलल्ला मंदिरात विराजमान झाले. मला जेव्हाही संधी मिळते तेव्हा अयोध्येला जातो असे सांगत आता हा नवा भारत आहे. बोलता नहीं करके दिखाता है, किसी को छेड़ता नहीं मगर किसी ने छेड़ा तो छोड़ता नहीं, असं योगी आदित्यनाथ म्हणाले. देशात सध्या फिर एक बार modi सरकार, अबकी बार modi सरकार हा नारा सुरू असून भाजपाचे लोक हा नारा देत असल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. जिसने राम को लाया है वो फिर से आएंगे, यात कोणताही संदेह नाही. भाजपा विकसित भारताच्या संकल्पाने निवडणुकीत उतरली आहे. निवडणूक ही गरिबांच्या चेहऱ्यावर आनंद, वंचितांना त्यांचा अधिकारी, तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांना त्यांचा हक्क, मुलींना स्वावलंबन करण्याचा भाजपाचा संकल्प आहे. मात्र जर विरोधक congress असतील तर ते मिळून देशाला लुटतील, त्यासाठी निवडणूक ही लुटायचे माध्यम आहे. मात्र भाजपाला भारतात देशात ओळख निर्माण करण्यासाठी काम करायचं आहे. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान narendra_modi यांच्या नेतृत्वात देशात अभूतपूर्व विकास झाला असल्याचंही योगी म्हणाले. आता अयोध्या ही विकसित आणि नवी अयोध्या झाली आहे. संपूर्ण देशाशी कनेक्टिव्हिटी केली असल्याचं सांगत उपस्थितांना तुमच्यातील अनेक जण अयोध्येला येऊन गेले असतील, तुम्हाला तिथली व्यवस्था कशी वाटली, काही अडचणी तर आल्या नाहीत ना, असं सांगत सर्वांना योगींनी अयोध्येला येण्याचं आमंत्रण दिलं. या सभेला dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश निकम, राजेंद्र फडके, dhule loksabha समन्वयक नारायण पाटील, भाजपाचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कछवे, dhule जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, dhule महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, डॉक्टर तुषार शेवाळे, सौ सुरेखा भुसे, अजय भोळे, शैलेंद्र आजगे, निलेश माळी, सुनील गायकवाड, लकी आबा गिल, मनीषाताई पवार, डॉक्टर शेषराव पाटील, संजय भामरे, नितीन सोनवणे, राहुल सोनवणे, श्रीधर खोटावदे, साहेबराव सोनवणे, संजय दुसाने, राष्ट्रवादी congress जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, विजय देवरे, देवा पाटील, कमलेश निकम, समाधान हिरे, धनंजय पवार, किशोर इंगळे, सतीश पवार, मुकेश झुंझुनवाला, हरिप्रसाद गुप्ता, नंदू सोयगावकर, भरत पोफळे, राहुल पाटील, जयवंत पवार, राकेश भामरे, भारत जगताप, भारत चव्हाण, सुनील मोरे, दादा जाधव, संदीप पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
बहन और भाइयों, ये भारतवासियों के लिए इससे बड़ी गौरव की बात क्या हो सकती है कि 500 वर्षों का इंतजार आज भारत के अंदर समाप्त हुआ। अयोध्या में रामलला फिर से अपनी जन्मभूमि में विराजमान हो गए। राम मंदिर का भव्य निर्माण हो गया है। जो लोग पहले कहते थे, ये congress के लोग ही कहते थे ना कि अयोध्या में अगर हिंदुओं के पक्ष में फैसला होगा तो दंगा हो जाएगा, यही कहते थे, धमकाते थे, खून की नदियां बह जाएंगी, भारत पे हमला हो जाएगा। इन लोगों को पता ही नहीं कि नया भारत है, ये नया भारत है, बोलता नहीं है, करके दिखाता है, छेड़ता नहीं है, लेकिन अगर कोई छेड़ता है तो छोड़ता भी नहीं है। हमारा संकल्प था कि रामलला हम आएंगे, मंदिर वहीं।
महाराष्ट्र से हजारों की संख्या में कार सेवक आए थे अयोध्या में राम मंदिर निर्माण के लिए। और मैं तो देख रहा था अपने राज्यसभा के हमारे माननीय सांसद श्री अजीत जी, ये तो 6 दिसंबर 1992 को भी वहीं थे, अयोध्या में ही थे। आज उनसे मुलाकात हो रही है। मैंने उनको बोला, मैंने कहा कुछ शकल जान पहचान लगती है आपकी। तब उन्होंने कहा मैं भी 6 दिसंबर को अयोध्या में ही था। बहनों और भाइयों, ये जो लोग कह रहे हैं ना कि congress की सरकार आएगी तो राम मंदिर को धुलवाएंगे, रामलला इनको इस लायक ही नहीं छोड़ेंगे कि इनकी सरकार आए। वो नौबत ही नहीं आने वाली है। 4 चरणों के चुनाव संपन्न हो गए, 5वें चरण में आपको मतदान करना है बहनों और भाइयों।
ही लोकसभेची निवडणूक आहे. होऊ शकतं की स्थानिक पातळीवरचे काही किंतु परंतु असतील, ते किंतु परंतु आपल्याला सर्व बाजूला ठेवायचे आहेत आणि येणाऱ्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्या भारताचं नाव जगाच्या पाठीवर ज्यांनी उंच केलं ते भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय narendra_modi साहेबांच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे, एवढी कळकळीची विनंती मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी करेन. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, लोकप्रिय उपमुख्यमंत्री devendra_fadanvis साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगले निर्णय आपल्या महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी केलेले आहेत. विकास कामांचा पाढा मी आपल्या समोर ठेवणार नाही. मला वाटतं की आपण नेहमीच एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो, नेहमी एकमेकांच्या आपण संपर्कात असतो आणि म्हणून बाहेरून आलेल्या सर्व नेत्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे.
योगी साहब, मैं यहाँ का सांसद हूँ. 2 बार मुझे जनता ने आशीर्वाद दिया और इस 10 साल में मेरे क्षेत्र में सिंचाई के सभी काम किए. यहाँ बहुत मनमाड इंदूर रेलवे जैसी परियोजना का शुभारंभ हुआ और इस भाग के विकास के लिए जी जान से मैंने कोशिश की. मित्रांनो, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. ही निवडणूक देशाचं सूत्र कोणाच्या हातात द्यायचं त्याच्यासाठी आहे. तुमचे आमचे लाडके प्रधानमंत्री पुन्हा 2024मध्ये प्रधानमंत्री व्हावं ही तुमची आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी आपण लागूया. 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित मतदान केंद्रावर जाऊन जास्तीत जास्त संख्येने मतदान करायचं आहे.
आज आपल्या malegaon या नगरीमध्ये आपले सर्वांचे आवडते खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेले आहोत. आपल्याला ह्या सभेमध्ये उपदेश करणार आहेत आपल्या देशाचे लाडके सुपुत्र बुलडोझर बाबा योगी आदित्यनाथजी महाराज. त्या निमित्ताने मंचावर असलेले आपले malegaon चे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाभाऊ भुसे, खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे, त्याचबरोबर खासदार अजितजी, आमदार मंगेशजी, मंचावर असलेले सर्व मान्यवर बंधूंनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. जय श्रीराम. देशाची निवडणूक असल्यामुळे आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये अतिशय एकजुटीने मतदान केलं पाहिजे. मशिदीमध्ये फतवा निघतो की congress ला मतदान करा, ते फतवा काढू शकतात, मग आपण का म्हणून मागे राहायचं?
डॉक्टर सुभाषजी भामरे यांना आपल्याला 20 तारखेला या ठिकाणी मतदान करायचे आहे. डॉक्टर सुभाषजी भामरे यांना आपण ज्या वेळेस 20 तारखेला मतदान करणार, ते मत डॉक्टर सुभाष भामरेंना जे दिलेलं मत असेल ते डायरेक्ट आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय narendra_modi साहेबांना ते मत पडणार आहे. तिसऱ्यांदा आपल्याला या देशाचे पंतप्रधान म्हणून माननीय narendra_modi साहेब यांना या ठिकाणी पाहायचं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय जनता पार्टीचे dhule शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, सतीश अंपळकर यांच्यासह 5 जणांविरुद्ध पोस्को कायद्यासह भारतीय दंडविधान कलम 354, 324 अन्वये गुन्हा दाखल करण्याचे आदेश dhule कोर्टाने दिले आहेत. अल्पवयीन पीडितेच्या वतीनं तिच्या बहिणीनं कोर्टात धाव घेतल्यानंतर कोर्टाने हा आदेश पारित केला आहे, अशी माहिती पीडितेची आई आणि बहिणीने पत्रकार परिषदेत दिली. याविषयी सविस्तर माहिती अशी की, अल्पवयीन मुलीचे लहान बहीण व भाऊ हे अंपळकर यांच्या हर हर महादेव या व्यायामशाळेत कुस्ती शिकण्यासाठी जात असत. या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या रितिक उर्फ दादू राजेंद्र राजपूत याने पीडित युवतीशी अंगलट करण्याचा प्रयत्न केला. तसेच तू मला आवडतेस, मला तुझ्याशी लग्न करायचे असे सांगून आग्रह धरला. माझं ऐकलं नाही तर तुझ्या परिवाराला जीवे ठार मारेल अशी धमकीही दिली. 10 जानेवारी रोजी याच कारणावरून पीडितेसह तिची आई व कुटुंबातील सदस्यांना रस्त्यात अडवून पुन्हा जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तसेच पीडित युवतीशी अंगलट येण्याचाही प्रयत्न केला. आरडाओरड करून स्वतःची सुटका करून घेत घरी जात असताना गजेंद्र अंपळकर यांनी पोलिसात न जाण्याची धमकी दिली. मात्र तरीही पीडित युवतीची बहीण व तिची आई दोन्ही भावांसह चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात रात्री 9 वाजता गेले असता पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घेतली नाही. उलट कल्याणी अंपळकर यांनी दाखल केलेली तक्रार नोंदवून घेत फिर्यादी व फिर्यादीची आई व दोन्ही भावांना अटक केली. त्यामुळे त्यांना रिमांड होममध्ये ठेवण्यात आलं. या गुन्ह्यात फिर्यादीच्या वडिलांचंही नाव गोवण्यात आल्याचं फिर्यादीनं म्हटलं आहे. बाहेर आल्यानंतर फिर्यादींतर्फे पुन्हा चाळीसगाव रोड पोलिसांना विनंती करण्यात आली. मात्र त्यांनी नकार दिल्यानं या संदर्भात न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आला. यावर न्यायालयाने खातरजमा करून पोस्को कायद्यासह भारतीय दंडविधान कलम 354, 323, 504, 506 2, 143, 147, 148, 149 अन्वये गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. संशयित आरोपींमध्ये हर हर महादेव व्यायामशाळेचा कुस्ती प्रशिक्षक दादू राजपूत, गजेंद्र महादेव अंपळकर, कल्याणी सतीश अंपळकर, सुहास सतीश अंपळकर, जतीन उर्फ अजय आव्हाळे यांचा समावेश आहे. कोर्टामार्फत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश झाल्यानं या घटनेनं सामाजिक आणि राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. देशातील निवडणूक आता जनतेनं हातात घेतली आहे. त्यामुळे भाजपा सरकारला सत्तेतून पायउतार व्हावे लागेल. नंदुरबार आणि धुळ्यात महाविकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचा दावा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केला आहे. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या पत्रकार परिषदेला त्यांच्यासोबत कॉम्रेड यशवंत मालचे, सुरेश मोरे, सुभाष काकुस्ते, LR Rao, Vasant Patil, Popatrao Chaudhari आणि congress चे प्रतिनिधी डॉक्टर दरबारसिंग गिरासे उपस्थित होते.
सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष आणि लालबावट्याने महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असून धुळ्यात महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांच्यासाठी आजपर्यंत 7 सभा सत्यशोधकने घेतल्या आहेत. साल्हेर हे गाव डॉक्टर सुभाष भामरे यांनी दत्तक घेतलं होतं, परंतु त्या गावाची अवस्था अत्यंत वाईट आहे. कोणतीही विकास कामे नाहीत. ते साल्हेरला फिरकलेही नाहीत. त्यांच्या विरोधात जनतेत असंतोष आहे. यावेळी दलित, मुस्लिम, आदिवासी शेतकऱ्यांनी एकजूट केली आहे. मणिपूरमध्ये अत्याचार सुरूच आहे. महिलांची नग्न धिंड काढली गेली, त्यात bjpचा हात होता. modi आणि शहांनी देशात गृहयुद्ध लादलं आहे. डॉक्टर बच्छाव यांच्यासाठी आम्ही मोघम, उभण, दुसाने यासह अनेक गावांमध्ये सभा घेत सक्रिय पाठिंबा दिला आहे. 2014मध्ये modi सरकारने स्वामीनाथन आयोग लागू करण्याचा वादा केला होता, परंतु 2015मध्ये सुप्रीम कोर्टात शपथपत्र दाखल करत आयोगाच्या शिफारशी स्वीकारू शकत नाही असं सांगितलं. त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. नंदुरबारमध्ये जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला असून धुळ्यातही तीच स्थिती आहे. 3 टप्प्यात झालेल्या मतदानाच्या वेळी राम मंदिराचा मुद्दा भाजपा 25% वापरत होते, परंतु त्यांचा तोल ढसळला. निकालाच्या दिवशी म्हणजेच 4 जूनला काही गडबड झाली तर 6 जूनला आणीबाणी लागू शकते अशी भीती देखील ढमाले यांनी व्यक्त केली.
आणि शेतकरी, आदिवासी आणि या देशातल्या सर्वसामान्य कष्टकरी स्त्री पुरुषांचे अधिकार अबाधित ठेवण्यासाठी india आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय देशातल्या सर्व कम्युनिस्ट पक्षांनी घेतला. आमच्या सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाने या india आघाडीच्या पाठिंब्याचा निर्णय घेतला. भारतभर india आघाडीतर्फे कम्युनिस्ट पक्षांचे उमेदवार उभे आहेत. शेतकरी आंदोलनात काम केलेले कॉम्रेड राजाराम सिंग जे नाशिक, dhule आणि औरंगाबाद या परिसरामध्ये सत्यशोधक शेतकरी सभेच्या निमंत्रणावरनं शेतकरी आंदोलनाचा भूमिका स्पष्ट करण्यासाठी आलेले होते. ते कॉम्रेड राजाराम सिंग काराकाट मतदारसंघातून बिहारमधून उभे आहेत. कॉम्रेड सुदामा प्रसाद हे किसान महासभेचे नेते, हे आरा मतदारसंघातून बिहारमधून उभे आहेत. सौरभ हे वैशाली मतदारसंघातून उभे आहेत आणि विनोद सिंह हे झारखंडच्या होडारामा या मतदारसंघातून उभे आहेत. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी शेतकरी आंदोलनातले नेते, कार्यकर्ते, संयुक्त किसान मोर्चाचे सहभागी नेते हे देशभरात उभे आहेत. CPM, CPI, CPI ML, लाल निशाण पक्ष, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष अशा सर्व कम्युनिस्ट पक्षांचा india आघाडीला सक्रिय पाठिंबा आहे. महाराष्ट्रामध्ये india आघाडीचा प्रचार आम्ही करत आहोत, सक्रियरित्या करत आहोत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये विसरवाडी, विसरवाडी, वारसा, नवापूर, दुधाळे शिवार, पिंजारझाडी आणि जैताणे या नंदुरबार loksabha मतदारसंघातल्या 7 गावांमध्ये 7 मोठ्या सभा घेण्यात आल्या आणि 8वी सांगता सभा ही ॲडव्होकेट गोवाल पाडवींच्या समर्थनार्थ नानाभाऊ पटोले, महाराष्ट्र प्रदेश congress अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये विसरवाडी या ठिकाणी घेण्यात आली. त्याला के.सी. पाडवी साहेब, आमदार ॲडव्होकेट.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मतदान करा आणि 60% डिस्काउंट मिळा अशी अभिनव योजना dhule शहरातील कुमारनगर येथील सेजल अमूल फुडलँडचे सुरेश कुंदनानी राबविणार आहेत. तसेच मतदानानंतरही पुढचे 2 दिवस अमूलच्या प्रॉडक्ट्सवर 10% सूट असणार आहे. अमूलची दर्जेदार प्रॉडक्ट्स विकत घेणारा ग्राहक हाच अमूलचा ब्रँड अम्बेसेडर आहे, अशी भावनाही सुरेश कुंदनानी यांनी मी महाराष्ट्र चॅनलशी बोलताना व्यक्त केली. सुरेश कुंदनानी यांनी देशप्रेम, सामाजिक जाणीव, कळत नकळत अशा स्कीम्समधून जोडला जाणारा ग्राहक आणि व्यवसाय वृद्धी या संकल्पनेतून ही डिस्काउंट योजना सुरू केली असून यापूर्वीही त्यांनी विविध निवडणुकींच्या मतदानासाठी अशा योजना राबविल्या आहेत. त्याचबरोबर इतर काही व्यापारी बांधवांनी देखील आपल्या व्यवसायातून मतदानासाठी अनेक स्कीम्स सुरू केल्या असल्याची माहिती देखील सुरेश कुंदनानी यांनी दिली. त्यांच्याशी या संदर्भात सविस्तर बातचीत केली आहे मी महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक संचालक तथा दैनिक लक्ष महाराष्ट्र आणि दैनिक पथयात्रीचे संपादक चंद्रशेखर पाटील यांनी.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संपूर्ण भारतामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यातलं जे काही मतदान आहे ते dhule शहरामध्ये आपल्याला येत्या सोमवारी होतं आहे आणि जास्तीत जास्त मतदार या मतदानासाठी बाहेर पडले पाहिजेत म्हणून अनेक व्यापाऱ्यांनी योजना जाहीर केलेल्या आहेत. नक्की काय योजना आहेत त्या योजना आपण जाणून घेऊया. मी जसं मगाशी म्हटलो की मी साखरी रोडला सेजल अमूल फूडलँडच्या इथं आपण आहोत, या दुकानात आहोत आपण. आपण त्यांना विचारणार आहोत की नक्की मतदारांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान करण्यासाठी त्यांनी काय योजना जाहीर केली आहे. आपल्या दुकानाचं नाव पुन्हा एकदा सांगा आणि आपलं नाव सांगा.
मी सुरेश कुंदनानी आणि आमची जी फर्म आहे ती आहे सेजल अमूल फूडलँड. अमूलचा आमचा फ्रँचायसी आहे आणि ही जी एक साकीरोडला कुमारनगरला, जसे आपण कुमारनगरला एंट्री करतो त्या तिथेच आपली सेजल अमूल फूडलँड म्हणून दुकान आहे.
कुठे आहे आपली फूडलँड ही?
तिथे आपल्याकडे पिझ्झा, बर्गर, सँडविच आणि आईस्क्रीमचे सर्व जे स्पेशल आयटम आहे, आमचा घोटाला म्हणून आम्ही सर्व करतो लोकांना, चांगले त्याला प्रतिसाद भेटतो आहे. आणि या निवडणुकीसाठी एक व्यापारी म्हणून आमच्याही काहीतरी कर्तव्य असतो की याच्यात व्यापारी जे टक्का वाढायला पाहिजे, वोटिंग शेअर वाढायला पाहिजे, तर त्याच्यासाठी आम्ही एक वोट बिफोर ब्रेकफास्ट हा स्कीम लॉन्च केली आहे. ती स्कीम म्हणजे अशी आहे की जेवढं लवकर आपण मतदान कराल तेव्हा लवकर तुम्हाला जास्तीत जास्त आपण डिस्काउंट देणार आहे. म्हणजे आपण असं ठरवलं आहे की 60%पर्यंत आम्ही डिस्काउंट देणार आहेत आमच्या ग्राहकांना.
तरी
तरी आम्ही ग्राहकांना विनंती करू व करतो की त्यांनी लवकरात लवकर मतदान करून जास्तीत जास्त डिस्काउंट आमच्याकडनं घ्यायचा. म्हणून आम्ही याला दिलं आहे ब्रेकफास्टच्या अगोदर तुम्हाला मतदान करायचं आहे.
ब्रेकफास्टच्या अगोदर तुम्हाला मतदान करायचं आहे अशा प्रकारची त्यांची योजना आहे आणि त्यांनी अगदी 60% डिस्काउंट दिलं आहे. पण त्याच्यामध्ये पण देखील त्यांच्या काही शर्ती अटी आहेत. काय पुन्हा एकदा सांगा, शर्ती अटी काय असणार आहेत? 60% कोणाला मिळणार आहेत, 30% मिळणार आहे किंवा काय कसं काय आहे?
बघा, आपण जी ही स्कीम ठेवली आहे की लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांनी मतदानच्या बूथवर पोहोचायला पाहिजे, म्हणून आम्ही आमच्या ग्राहकांना आवाहन केलं आहे की तुम्ही लवकर मतदान करून या. जसं तुम्ही 8:30 ते 9:30चं, 7:30 ते 8:30पर्यंत जर आमच्या दुकानात आपले आले आणि आम्हाला आमची बोटावरची शाई आणि dhule मतदारसंघाचे मतदार आहोत म्हणून त्याची आयडेंटिटी दाखवलं तर तुम्हाला 60%पर्यंत डिस्काउंट देऊ.
वा,
आणि नंतर काय होईल की जसं जसं उशीर होईल तसं तसं डिस्काउंटचा रेट हा कमी होईल. म्हणून जास्त डिस्काउंट पाहिजे तर लवकर यावं लागणार आहे. आणि हा डिस्काउंट जो आहे तो 3 दिवसापर्यंत आम्ही देणार आहे. सतत 10% डिस्काउंट हा 3 दिवसापर्यंत सुरूच राहील. म्हणजे 20
अच्छा, म्हणजे मतदान झाल्यानंतर देखील दुसरे 2 दिवस तुम्ही डिस्काउंट देणार आहात.
हो हो म्हणजे मतदानाच्या दिवसाचा एक आणि बाकीचे 2 दिवस म्हणजे हा फ्लॅट 10% डिस्काउंट सुरूच राहणार आहे.
बरं बरं, तो कसा असणार आहे?
फक्त आपल्याला मतदान धुळ्याचं असायला पाहिजे, dhule मतदारसंघाचं असायला पाहिजे आणि बोटाची शाई आणि आयडेंटिटी कार्ड त्याने दाखवायला पाहिजे.
संपूर्ण dhule मतदारसंघातला जो कोणी मतदार असेल त्याला या डिस्काउंटचा लाभ घेता येणार आहे. असं नाही की हे सिंधी कॅम्पात राहतात, साखर रोडला राहतात म्हणून साखर रोडवरचेच ग्राहक इथे आले पाहिजेत असं नाही आहे. धुळ्यातला कुठलाही मतदार इथे आला, त्याने आपलं वोटर ID दाखवलं आणि मी मतदान केल्याची जी काही एक निशाणी असते ती निशाणी त्याने दाखवली की त्याला डिस्काउंट मिळणार आहे. मला सांगा, अशा प्रकारची योजना आपल्या मनात कधी आली?
ही 2019ला आणि त्याच्या अगोदर जेव्हा आमचे झाले होते विधानसभा असो, loksabha असो मागची किंवा याची महानगरपालिकेची, तिघांमध्ये आम्ही मागच्या वेळेस 20% डिस्काउंट दिला होता. भरपूर प्रतिसाद मिळाला होता आम्हाला आणि वोटर ID यांनी लोकांनी वोटिंग जास्त केली. आम्हाला असं अभिमान वाटतो की त्याच्यात आम्ही काहीतरी सहभाग देऊ शकलो. काही असो ना का डिस्काउंटच्या माध्यमाने का असो ना, पण ग्राहक त्याचा फायदा घेतो. आणि मला अनुभव, मला आता 7 वाजेपर्यंत दुकान उघडावीच लागणार आहे, कारण की कस्टमर माझ्याकडे मतदान करून सरळ माझ्याकडे येणार अशी अपेक्षा मी ठेवलेली आहे आणि येतोच. मागचा अनुभव, माझे 2 अनुभव सांगतात की आपल्याला कस्टमरचा हा फायदा होतोच.
मतदानासाठी अशा प्रकारचा व्यवसाय करणे आणि या व्यवसायाच्या अंतर्गत डिस्काउंट देणे ही जी काही कल्पना आहे ही अतिशय अफलातून कल्पना आहे. मुळातच पुन्हा एक प्रश्न असा उरतो की जर मतदाराने congress ला मतदान केलं असेल किंवा BJPला मतदान केलं असेल तर तुम्ही BJPच्या मतदाराला डिस्काउंट देणार की congress च्या मतदाराला देणार? काय सांगणार आपण?
आम्ही डिस्काउंट हा मतदाराला देणार आहे. मतदार म्हणजे कोण? ज्याने फक्त मतदान केलेलं आहे आणि कोणाला केलं आहे त्याला माहिती असतं. आम्ही कोणाला विचारायचा हक्क पण नाही, आम्ही विचारणार पण नाही. आमचा उद्देश असा आहे की हा आमचा जो मतदार आहे तो बूथपर्यंत पोचायला पाहिजे, बूथवर गेला का त्याने मतदान करायला पाहिजे आणि आमचा जो कर्तव्य म्हणून त्यांना आम्ही त्याचा डिस्काउंट म्हणून देतो, ते आमच्याकडनं त्याने घ्यायलाच पाहिजे, त्याचा फायदा त्याने घ्यायलाच पाहिजे. म्हणून आमची अपेक्षा एवढंच आहे, त्यांनी मतदान कोणालाही करावं, फक्त मतदान करावं, म्हणून आमच्याकडनं डिस्काउंट घ्यावं.
आपण पाहतोय की सिंधी समाज अगदी अंगावरच्या कपड्यांनिशी ज्यावेळेला फाळणी झाली त्यावेळेला या भारतामध्ये आले आणि भारतामध्ये अनेक शहरामध्ये विखुरले गेले. विखुरले गेल्यानंतर त्यांच्याकडे आज काही नसताना देखील आपण सिंधी कॅम्पात बघतोय की सिंधी कॅम्प अतिशय ज्याला आपण म्हणतो की श्रीमंत असा हा एक पट्टा झाला आहे सिंधी कॅम्पातला आणि त्यांच्याकडे आशेने बघावं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. मुळातच आपल्या धंद्यासाठी आपण काय योजना राखू शकतो, काय योजना करू शकतो, आपला बिझनेस कसा चालेल, आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, अशा प्रकारचा विचार ज्यावेळेला आपण बिझनेसमध्ये करतो त्यावेळेलाच आपला बिझनेस यशस्वी होतो. आणि मग आपण मी टाकलेला बिझनेस यशस्वी होत नाही, मग माझा धंदाच चालत नाही, अशा प्रकारचं जे काही रडगाणं असतं ते रडगाणं आपलं चालूच असतं. पण व्यवसायामध्ये अशा प्रकारच्या जर काही योजना आपण काढल्या तर तुमचा बिझनेस नक्की चालतो. जे डिस्काउंट घ्यायला येतात तुमच्याकडे मतदानाच्या दिवशी किंवा त्याच्यानंतर देखील ते ग्राहक पुन्हा कंटिन्यू राहतात, काय आपला अनुभव आहे?
माझं असं आहे की आमची जी दुकानाची जी टेस्ट आहे, चव ज्याला म्हणतात आपण, ती इतकी चांगली आहे आणि जे इंग्रेडियंट्स आम्ही पण वापरतो ते एकदम स्पेशली चांगले वापरतो. म्हणून एकदा फक्त कस्टमर माझ्याकडे आला तो तो रिपीट असतोचच, म्हणजे त्याला कस्टमरला पुढं आमच्याकडे यावंच लागतं, कारण ती टेस्टच आम्ही तशी दिलेली आहे. सेजल अमूलचा ब्रँड नेम हा फक्त टेस्टमुळे आहे आणि माझा जो ब्रँड अँबॅसेडर आहे तो स्वतः कस्टमर आहे. मी कोणालाही ब्रँड अँबॅसेडर नेमलेला नाही आहे, परंतु माझ्या कस्टमर स्वतः स्वमुखाने माझी स्तुती करतो आणि दोन कस्टमर सोबत घेऊनच येतो.
याच्यामध्ये फक्त बिझनेस वाढणं हा एकमेव याच्यामागे विचार आहे की आणखीन काही देशसेवा करणं किंवा आपण देखील या देशाला काहीतरी देणं लागतो असं काही आहे?
नाही, नक्कीच आम्हाला देशासाठीच काहीतरी करावं लागतं. म्हणून तर आम्ही मागच्या वेळेस जी निवडणूक होती, खासदाराची होती, आमदाराची होती किंवा नगरपालिकेची होती, तिघांमध्ये आम्ही हा डिस्काउंट दिलं होतं. ते फक्त काय, ते देशसेवा आहे, देशसेवा आहे. फक्त बिझनेस वाढणं हा जरी माग, आपण असं मागतो की कुमारनगर आज हा जो आहे ना बिझनेस हब झालेला आहे. लोक म्हणतात की पावला रोड किंवा JB road किंवा आग्रा रोड याचा जो बिझनेस हब त्याला आपण म्हणतो, त्या बिझनेसच्या इक्विलंट आम्ही कुमारनगरला बिझनेस हब तयार केलेला आहे आणि तो बिझनेस आपल्याला मिळतो, कारण इकडे पार्किंगची सुविधा हे असो, बाकीची जे डिस्काउंटेड किंवा रेट कमी असले, सर्वात कमी भाव मिळणारा वस्तू जे असतात ते कुमारनगरला भेटतात, असे आमची ख्याती मार्केटला येऊ लागली आहे. तर म्हणून
आपण बोलताना आपण असं सांगितलं की आमची एक व्यापारी संघटना आहे, आपण एकटे डिस्काउंट देतो की आणखीन किती व्यापारी त्याच्यामध्ये असं?
नाही, व्यापारी महासंघाचा पण यावर्षी आमची स्कीम बघून मागच्या वेळेस तुम्ही काय ते व्यापारी महासंघाने आम्हाला विचारलं होतं आणि आम्ही त्यांना सांगितली, तर व्यापारी महासंघाने पण सगळं व्यापाऱ्यांना आवाहन केले आणि कमीत कमी धुळ्यात 25 ते 30 व्यापाऱ्यांनी विविध आयटम्सवर डिस्काउंट ठेवलेला आहे. ते AC असो, कूलर असो, मिक्सर असो किंवा साड्या असो किंवा कपडा असो किंवा ड्रेसेस असो, सगळ्यांवर आमच्या व्यापाऱ्यांनी डिस्काउंट ठेवलेला आहे. पूर्ण गावभर डिस्काउंट मिळणार आहे, असं नाही फक्त कुमारनगर. सुरुवात जरी मला असं वाटतं की मी केली आहे, पण त्याचा जे आहे व्याप पूर्ण वाढलेला आहे. म्हणजे एक व्यापारी पण असं सांगतो की आमचाही काहीतरी यामध्ये सहभाग असायला पाहिजे, कारण व्यापाऱ्याशी कमीत कमी दररोज 100 ते 200 ग्राहकांशी संपर्क येतो. त्या माध्यमाने आम्ही आमची देशसेवा जी आहे ती आम्ही करतोच आहे की त्यांनी मतदान करावा. पण हा पण एक मुद्दा असतो की त्याचा आम्हाला कोणी विचारलं तुम्ही काय करताय, तर फक्त आम्हाला तुम्ही सांगताय तर आम्ही तुम्हाला डिस्काउंट पण देतोय असं आम्हाला सांगता येतो.
सेजल अमूल फूडलँड, साक्री रोडला कुमारनगरमध्ये हे जे काही शॉप आहे, या शॉपमध्ये आपण नक्की या, मतदान करा आधी आणि मग नक्की या, तुम्हाला पूर्ण डिस्काउंट मिळेल आणि आपला मतदानाचा हक्क पूर्णपणे बजवा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.